एक तर माधुरीला परत आणल्याशिवाय आणि बाकी देवस्थानकडं जे हत्ती आहेत त्यांच्याकडं वाकड्या नजरेनं बघायचं नाही याची खात्री झाल्याशिवाय आमचा लढा संपणार नाही आम्ही ह वर्षानुवर्ष या ही देवस्थानं हत्तीचा सांभाळ करतात पेटाचं ऐकून हत्ती जंगलात सोडल्यानंतर काय होतं हे ज्योतिबाच्या सुंदर हत्तीचं उदाहरण आपल्यासमोर आहे मुळामध्ये पेटाला हे समजायला पाहिजे हत्तीमध्ये दोन प्रकार आहेत जवळजवळ हजार वर्षापूर्वीपासून अनेक राजे राजवाडे मंदिरं हे हत्ती बाळगत होते लावले आत्ताचे जे पाळीव हत्ती आहेत ते त्यांची प्रजाती आहे त्यांना जंगलाचं काही माहीत नाही त्यांचा जीनच माणसामध्ये राहण्यामुळे विकसित झालेला आहे आणि जंगलात राहणारे हत्ती वेगळे आहेत तेव्हा जंगलातले हत्ती अनुसूचित एकमध्ये येतात हे येत नाहीत हे कळायला पाहिजे परंतु जनतेच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन ही मंडळी विनाकारण अशा पद्धतीनं या मंदिरांच्या ताब्यामध्ये असणारे हत्तींना त्रास देत आहे हे बंद करावं पंतप्रधानांनी लक्ष घालावं मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि अंबानींना त्यांनी सांगावं एक माणसापेक्षा आम्हाला महाराष्ट्राची चार चौदा कोटी जनता महत्त्वाची आहे हे सार्वमत आहे लक्षात ठेवा कारण जाती धर्माच्या जा पलीकडे जाऊन व गटातटाच्या आणि पक्षाच्या जा पलीकडे जाऊन या अगदी सोशल मीडियावर असेल इतर मीडियावर असेल जनमानसानं जी प्रतिक्रिया व्यक्त केली त्याचं हे बत्ता उदाहरण आहे मग सर्वसामान्य जनतेची भावना जर का अशी आशे असेल तर मग मोदी साहेब फडणवीस साहेब नेमकं कुणाच्या बाजूने राहणार आहेत हे आम्हाला बघायचं आहे आणि त्यांनी जनतेच्या बाजूने राहावं अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे एवढा सगळा संताप गेले काही दिवस या सगळ्या काही एक ट्विट केले ज्यामध्ये सगळ्या मठासाठी एक वेगळ्या पद्धतीचा हत्ती देण्या देतो म्हणजे कुठंतरी प्रकार पेटाचे जे काही पदाधिकारी आहेत त्यांच्या पोरांना खेळायला तो हत्ती द्या आम्हाला नको राष्ट्रपतींची भेट घेणार हो पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही राष्ट्रपतींची भेट घेणार आहोत आणि त्यांना आतापर्यंत पोस्टानं पाठवलेला दयेचा अर्ज असेल किंवा आज दिलेला असेल हे सगळं दाखवून जर सर्वसामान्य जनतेची ही भावना असेल तर महामहिम राष्ट्रपतींनी हस्तक्षेप करावा आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय बदलावा अशी विनंती आम्ही त्यांना करणार भाषणादरम्यान केला की वंतारा हे बेकायदेशीरपणे सुरू आहे आणि त्या ठिकाणी प्राण्याची तस्करी देखील केली जाते गंभीर हो मी जबाबदारीनं बोलतो आणि वणताराच्या प्रशासनानं किंवा त्याचे मालक असणाऱ्या अनंत अंबानीने वणतारा सुरू झाल्यापासून त्या वणतारामध्ये जित किती मुख्य प्राणी आले विशेषतः ज... जंगली प्राणी आले त्यातल्या कितींच्यावर उपचार झाले किती मृत्यू पावले आणि ते मृत्यू पावल्यानंतर सक्षम वन अधिकाऱ्याच्या समक्ष त्याच्यावर अंतिम संस्कार झाले का याची माहिती जाहीर करावी आपला कायदा असा सांगतो की एखादा जंगली प्राणी जर मृत झाला तर सक्षम अधिकाऱ्यासमोर त्याच्यावर अंतिम संस्कार करायचे आहेत मग हा कायदा अंबानींना नाही का ना नाही ना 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 तिथं होत दुसरी गोष्ट की त्यांनी हा हे जे वनतारा हे ठिकाण केलेलं आहे प्राणी संग्रहालय जे केलेलं आहे ते एकोणीसशे चा जो कायदा आहे त्या कायद्यानुसार सी शीजे, जे सी जे जे सी जेड ये म्हणजे सेंट्रल झो झू ऑथॉरिटीकडे नोंद आहे का नोंद नसेल तर कुठल्या अधिकारात ते हे प्राणी पाळतात याचं सुद्धा वनताराच्या प्रशासनानं किंवा अनंत अंबानीनं उत्तर दिलं पाहिजे जा म्हणून जातं हत्तीकडे हिंदू धर्माचं एक प्रतीक म्हणून पाहिलं जातं राज्य सरकार असेल केंद्र सरकार असेल हे हिंदुत्वाचा अजेंडा समोर करतं मग या हत्ती संदर्भात या सेंट्रल गवर्नमेंट तोंडामध्ये मुख जेव्हा अंबानीचा विषय येतो त्यावेळी हिंदुत्व बाजूला जातं असंच म्हणावं लागेल ना? माझे मुकेश अंबानी साहेबांना तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून करते आमच्यासारख्याला भेटतच नाहीत लग्नालाही काय आम्हाला बोलवलं नव्हतं त्यामुळं तुमच्याच माध्यमातून त्यांना विनंती आहे नका लादू या लागू या सामान्य माणसाच्या नादाला आमचा हत्ती परत द्या भांडण मिटवून टाकू वनकारामधून एक व्हिडिओ जारी करण्यात आला आहे त्याच्या हत्ती आहे माधुरी हत्तीचे संगोपन आम्ही उपचार देखील करत असले दे की ते सांगतात अहो त्यांनी जे कुंड दाखवलं त्याच्यापेक्षा मोठी आमची पंचंगा नदी आहे तिथं डुंबत होती ती कुठलं कुंड काढले बारक एवढं वाटीसारखं हे काय करणार आहे त्याची जोपासना आपण एक मोठा आपण एक भाषणामध्ये म्हटलं की आम्हाला मुंबईला धडक मारायला लावू नका मी राज्य सरकारला इशारा दिलेला काय नाही हो दिलेला आहे जर कारण मी बघितलेलं आहे अंबानीचा विषय आला की प्रशासन आमच्यावर दडपशाही करतं पोलीस आमच्यावर दडपशाही करतात नियम प्रशासन वागतं रात्रीच्या वेळी हत्तीची वाहतूक झालीच कशी पंधरा तारखेला उच्च न्यायालयाचा निकाल लागतो पेटाला अर्ध्या तासाच्या आत ऑर्डर मिळते मटाला मात्र तीन दिवसांनी म्हणजे अठरा तारखेला मिळते हे गौड बंगाल काय आहे त्याचबरोबर एकोणतीस तारखेला दुपारी तीन वाजता सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील फेटाळलं जातं आणि चार वाजता अनिवल अँब्युलन्स लगेच नांदणीमध्ये येते हा काय प्रकार आहे म्हणजे कायदा नियम प्रशासन वाकवून एका उद्योग पतीसाठी जर असं होत असेल तर का आम्ही संताप व्यक्त करू नये महापालिकेच्या निवडणुकीवर कसा इफेक्ट होणार आम्ही सगळे प्र त्यांचं भाजपचे जेवढे उमेदवार असतील त्याला पाडा म्हणून सांगायला जाऊ जर भाजप आमच्या धार्मिक भावनांचा आदर करणार नसेल जे धर्माच्या आधारानं राजकारण करतात आमच्या मंदिरांची परंपरा मोडीत करणाऱ्या अंबानीवर काय कारवाई करणार नसतील तर आम्ही तिथल्या भा जाऊन सांगू यांचं धार्मिकत्व या यांचं हिंदुत्व हे या झूट आहे त्यांनी अंबानीकडे घाण टावले आजची गर्दी काय सांगते नेमकी आणि काय इशारा आजची गर्दी ही राज्यकर्त्यांना इशारा देणारी आहे उद्योगपतींच्या नादाला हिरवागार निसर्ग उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा होय रानवारा रिसॉर्ट मध्ये खास श्रावणा निमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा रानवारा अॅग्रो फार्म अँड रिसॉर्ट मुकाम पोस्ट केरले पन्हाळा रोड कोल्हापूर संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस